आपले हे शरीर दुःखाचे कोठार आहे, म्हणजे आपल्या शरीरात रोगच रोग आहे आणि या सर्व रोगांमुळे आपणास दुःख निर्माण होतं. आपण कारणे पाहिली. कारण नंबर 1, इच्छित वस्तूच्या अति अभावामुळे दुःख निर्माण होतं. मग इच्छित वस्तूचा अभाव का, दुःख का निर्माण होतं याचे कारण नंबर 2, काही काही गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाही म्हणून दुःख निर्माण होतं. मग काही काही गोष्टी आपल्या मनासारख्या का होत नाही? आपल्या शरीरात एक किंवा एकापेक्षा अनेक रोग निर्माण होतात म्हणून दुःख निर्माण होतो. मग आपल्या शरीरात कोणकोणते रोग होतात याची लिस्ट आपल्या डोळ्यासमोर आलीच असेल. मग आपल्या शरीरात रोग काय येतात, इच्छित वस्तूचा अभाव का, काही काही गोष्टी आपल्या मनासारख्या का होत नाही, आपल्या शरीरात रोग का येतात, या तिन्ही प्रश्नांचे उत्तर आहे.
केले कर्म झाले त्याची भोगाले, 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 केले कर्म झाले त्याची भोगाले. उपजले मेले आयुष्य किती, आयुष्य किती, उपजले मेले आयुष्य किती, आयुष्य किती. हरिमुखी गाता हर परी चिंता, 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 हरिमुखी गाता हर परी चिंता.
आपण आयुष्यात जे जे वाईट कर्म केले ते वाईट कर्मांमुळे आपणास दुःख निर्माण होतं. आपणास दुःख मिळू नये असं वाटत असेल तर चांगले कर्म करावे. सुख मिळावं म्हणून कीर्तन करायचं, कीर्तन ऐकायचं. सुख मिळावं म्हणून प्रवचन करायचं, प्रवचन ऐकायचं. सुख मिळावं म्हणून अखंड हरिनाम सप्ताह करायचा. सुख मिळावं म्हणून गळ्यात तुळशीची माळा घालायच्या. सुख मिळावं म्हणून मंदिरं बांधायची. सुख मिळावं म्हणून ज्ञानेश्वर पारायण करायचं. सुख मिळावं म्हणून शिव महापुराण कथा करायचं. सुख मिळावं म्हणून तुका म्हणे फार थोडं तरी परोपकार करायचा. सुख मिळावं म्हणून आई वडिलांची सेवा करायची. सुख मिळावं म्हणून शेती, नोकरी, धंदा, व्यापार, दुकानदारी हे सर्व करायचेच आहे. आपणास हे सर्व करायचेच आहे. हे सर्व केल्याने आपणा सुख तर मिळणारच, पण हे सर्व केल्याने आपणा सुख तर मिळणारच. हे सर्व केल्याने आपणास भगवान परमात्मा सुद्धा प्रसन्न होणार. विठ्ठल विठ्ठल. हनुमंतांनी उड्डाण मारली, समुद्रेकडून लंकेकडे निघाले. रस्त्यात एक एक संकट येऊ लागले. सिंहिका राक्षसीन आली, सुरसा राक्षसीन आली. या दोघींवरही मात देऊन पुढे गेले. रस्त्यात एक राक्षसीण आली, ती वरडली, ए वानरा, चोरून लंकेत चालला काय? मी लंकिनी आहे, लंकिनी, या लंकेची राखणदार. मी चोरांना खाऊन घेते. मारुतीराय म्हणाले, तू जर चोरांना खाते, लंकेत जो चोर बसलाय त्याला खाणार? त्यांनी माझी सीता माता चोरून आणलेली आहे. राक्षसीन म्हणाले, ते माझे स्वामी आहेत. मारुतीरायांनी राक्षिणीच्या डोक्यात बुक्का मारला. राक्षसीन चक्कर येऊन खाली पडली. कशी बशी सावरत सावरत उठली व म्हणाली, आपण हनुमान आहात का? आपण हनुमान आहात का? मारुतीराय म्हणाले, हिने मला कस काय ओळखलं? हिने मला कस काय ओळखलं? राक्षसीन म्हणाली, ब्रह्मदेवाने सांगितले होते की जो तुझ्या डोक्यात बुक्का मारील तो हनुमान असेल, तो लंकेत जाईल, नंतर रावणाचा नायनाट करील. विठाला विठाला. मारुतीराय लंकेत गेले. बिभीषणाची भेट घेतली, सीतेची भेट घेतली, सीतेकडून चुडामणी घेतला. परत प्रभू रामचंद्रांना भेटले. प्रत्येकाने मारुतीरायांची स्तुती केली. मारुतीराय म्हणाले, मी माझ्या सामर्थ्याने लंकेत गेलो नाही, मी माझ्या सामर्थ्याने लंकेतून परत आलो नाही, मी माझ्या सामर्थ्याने लंका जायली नाही. मारुतीराय म्हणाले, मी विमानाने गेलो व विमानाने आलो. सर्व म्हणू लागले, विमान विमान, कोणते विमान? मारुतीराय म्हणाले, जाताना स्वामींच्या मुद्रिका होती, म्हणजे अंगठी होती, त्यांनी मला नेले व येताने सीता मातेने चुडामणी दिलता, त्याच सामर्थ्याने मी आलो. जाता येता लंका जाणं हे माझ्या सामर्थ्याने झालेलं आहे. मी केलेला पुरुषार्थ तो माझा नाही, तोही माझ्या स्वामींचाच आहे. आणि हे संत तुकाराम महाराज
स्वामीच्या सामर्थ्ये, स्वामीच्या सामर्थ्ये, स्वामीच्या सामर्थ्ये, स्वामीच्या सामर्थ्ये.